सोडू का भाऊ?
नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा ना.
नमस्कार भाऊ. माझं नाव सागर गोपाळ म्हात्रे. माझे वडील आहेत गोपाळ बाबा महाराज म्हात्रे, ह्यांच्या नावाने आपली गाडी पळते.
आज आपण इथे खासदार केसरीमध्ये दोन नंबरचे मानकरी झाले आहोत, तर आनंद कसा असणार आहे?
भाऊ आनंद हा आता तुमच्या पाठीमागेच दिसतोय. एवढ्या मोठ्या मैदानाचं आणि मुंबईमधला सर्व तीन फेऱ्याचं मैदान कधी घडत नाही, पण साईराज पाटील दादा यांनी हे घडवून आणलं.
हम्म.
मागच्या वर्षी पण मैदान त्यांनी ह्या इथे आयोजित केलं होतं, त्याच्यानंतर ह्या वर्षी पण केलं आणि खूप मोठी बक्षीस ठेवली होती. पहिल्या नंबरला कार ठेवली, सेकंडला बुलेट ठेवली, तीन नंबरला पल्सर ठेवली, त्याच्यानंतर पुन्हा मला वाटतं बाईक आहे आणि त्याच्यामध्ये आपला दोन नंबर आला आणि आज मोठी मानाची ढाल आपल्याला मिळालेली आहे.
बरोबर बरोबर. आज कोणते कोणते आपले नंदी पळाले, एकदा जरा परिचय द्या ना.
आज आपलं <clears throat> एक आझाद पळाला आणि चित्रा पळाला.
हम्म.
आझाद हा इस्माईल पटेल, इस्माईल कॅप्टन समीर भैया पटेल ह्यांचं आहे संभाजीनगरचं, आणि त्याच्यानंतर त्याच्याच जोडीला आपण चित्रा पळवला, तो पण संभाजीनगरचा आहे.
हम्म. हां हां. तर इकडे मुंबईमध्ये आले इथं म्हणजे मैदान पळायला, तेव्हा वाटलं होतं का आपण अ, गुलालात राहू असं दोन नंबरला?
हो भाऊ, गाडीला निश्चितच गॅस खूप छान आहे हा, कारण तीन चार मैदानं ही कंटिन्यू गुलालामध्ये आहेत आणि दोन नंबर एक नंबर दोन नंबर एक नंबर आहे.
हां. हम्म.
आणि हा आझाद हा आपला शंकरपटाळा पण पळतो आणि कंटिन्यू एक नंबरमध्येच आहे तो.
आजच्या मैदाना आणि आयोजन आयोजनाबद्दल काय सांगाल?
मैदान तर भाऊ तुम्ही सकाळपासून बघितलंच असेल, खूप छान आहे. फाटीबद्दल कुणीही बोलणार नाही की बाबा ह्या फाटीमध्ये अशी चुकी आहे किंवा एखादी खराब आहे, कारण छान फाटी आहेत मैदानाचं नियोजन म्हटलं तर. आणि एक निर्णय पण एकदम पारदर्शक होते आणि सर्वच गोष्टी छान होत्या मैदानाच्या.
हम्म. बरोबर. आणि आपला आता खेळ कसा आपण खेळला पाहिजे? आता आपण नंबरात आलोय तर तुम्हाला समोरून पेहऱ्यासाठी फोन येतील, तर तेव्हा तुम्ही समोर मोठे मोठे पेहरे आहेत, जे पण पेहरे तुम्हाला येतील फोन येतील, ते तुम्ही कराल का?
भाऊ निश्चितच.
अं, एखादी अशी वेळ असते की जेव्हा आपण समोर पेहरे मागतो, आता तुम्हाला समोरून पे पेहऱ्यासाठी फोन येणार आहे, तर कसं आहे तुमच्या आता आनंद असणार आहे?
हा भाऊ आनंद तर खूपच आहे, सांगू नाही शकत तुम्हाला शब्दामध्ये.
हां.
आणि पैऱ्याचं जर म्हणायचं झालं तर निश्चितच फोन बरेचसे येतात, पण गोष्ट झालेली कशी आता की बैल हा संभाजीनगरमध्ये असतो आणि त्याच्यामुळं पैरे एक मोजकेच आपल्या इकडे घड दिसणार तुम्हाला मैदाना, पण मग एकदम टाईट पैरे असतील.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. आपले घाटावर देखील काही कामगिरी आहे का?
हो निश्चितच. हा आझाद जो आहे वरती पण खूप छान पळतो, शंकरपटाळा पण तुम्हाला म्हटलेलो, त्याच्यानंतर तीन फेऱ्यामध्ये पण पळतो.
हां. हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर आपल्या दावणीला लक्ष हिंदकेसरी महाराष्ट्र केसरी लक्ष आहे.
हम्म.
आता कोळ्याच्या मैदानामध्ये तीन नंबरचा मान त्यांनी मिळवलेला आहे <clears throat> Hindkesari स्वामींसोबत.
हम्म. हम्म. तर दादा आज आपल्या पाठीमागे जी पोरं आहेत एकदम खुश आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच बाबा हा जो आजचा पूर्ण नियोजन आहे हा पूर्ण जयमल्हार ग्रुपचा आहे आणि तसंच समीर भैया पटेल आणि चित्रा ग्रुप, तसंच नानू मुकादम आपले पिंपळाचे, ह्यांच्या ह्यांचं सर्वांचं मिळून एक नियोजन झालेलं आहे आजच्या मैदानाचं.
हम्म. हां. हम्म. हम्म.
आणि त्या नियोजनामुळे आज कुठेतरी आज आम्हाला ही बाईट देता येते.
बरोबर. आपण बैलगाडा क्षेत्रामधून काय कमवलं?
भाई, बैलगाडी क्षेत्रामध्ये आज जो मान आहे आणि आज आनंद म्हणायचं, आज तुम्ही आमची बाईट घेताय आणि हीच माणुसकी कमवली आम्ही.
हम्म हम्म बरोबर दादा, एक एकदम बरोबर उत्तर दिलं. बोला गणपती बाप्पा.
मोरया.